तर पोपटीसाठी मस्तपैकी पहिल्यांदा चिकन मॅरिनेट करण्यासाठी घेऊया. सगळे मसाले इथे टाकतोय. नमस्कार, मी राजेंद्र भुसारा, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. तर आज मी गावाला आलोय आणि गावाला मस्तपैकी थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये आहे ना ठाणा जिल्हा असेल आणि रायगडमध्ये आहे ना चिकन पोपटी बनवली जाते. तर आज आपण आहे ना गावाला चिकन पोपटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे सगळं साहित्य आहे. बघा इकडे मस्तपैकी चिकन आहे, मसाला टाकलेला आहे आणि हे मॅरिनेट करायचं आहे. याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद आणि थोडंसं आहे ना वाटपाचं तिखटसुद्धा घेतलेलं आहे. मस्तपैकी हे लावून ठेवायचं, अगदी 5 मिनटं ठेवलं तरी चालेल. आणि त्यानंतर बघा तुरीच्या शेंगा आहेत, यानंतर हे मटार आहे आणि अंडे आहेत आणि हा आहे ना हा बुरांडो, याला आमच्याकडे बुरांडो म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा हे सगळं या मडक्यामध्ये भरणार आहोत आणि हे मडकं आहे ना जवळजवळ 1 तास आपण आगीमध्ये ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपली चिकन पोपटी रेडी होणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा हे मस्तपैकी चिकन आहे ना हे मॅरिनेट करून घेणार आहोत. हे एक आपण 5 मिनिटं ठेवणार आहोत. तर मस्तपैकी मसाले लावलेले आहेत आणि आम्ही घराच्या बाहेर पडवीमध्ये मस्तपैकी बसलोय आणि हे सगळं बनवतोय. तर मस्तपैकी चिकन आपलं रेडी झालेलं आहे. पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, हा जो पाला आहे ना हा पाला आपण या मडक्यामध्ये व्यवस्थित साईडला ठेवणार आहोत. या पाल्याने आहे ना मस्तपैकी पोपटीला स्मेल येतो. बघा इथे तुम्हाला दाखवतो मी, हा पाला आपण भरलेला आहे, अजून पाला आपल्याकडे आहे. यानंतर आपण काय करणार आहोत, हे चिकन आहे ना हे चिकन आता आपण ठेवणार आहोत त्याच्यामध्ये साईड साईडने. त्यानंतर 2 अंडी टाकणार आहोत.
त्यानंतर थोड्याशा ह्या शेंगा आणि पुन्हा एकदा याचा आहे ना या पाल्याचा आहे ना स्मेल येतो, त्यामुळे हा आपण व्यवस्थित टाकायचा, कारण चवीसाठी हा पाला आपण टाकतोय. यानंतर पुन्हा एकदा चिकन टाकणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण अंडी टाकणार आहोत. पुन्हा या शेंगा एकदा आहे ना, हे आहे ना पाला थोडा थोडा साईडने आपण टाकणार आहोत. आणि हे जे उरलेलं चिकन आहे ना आता हे सगळं आता आपण टाकणार आहोत. पुन्हा एकदा अंडी आणि शेंगा आपल्याकडे भरपूर उरलेल्या आहेत. मटार, ही मटार आपण टाकणार आहोत. आणि त्यानंतर थोडंसं आहे ना वरतून आपण मीठ टाकूया, नाहीतर काय होतं माहिती आहे का, फक्त चिकनलाच मीठ लागलेलं असतं आणि बाकी ह्या ज्या शेंगा वगैरे असतात ना त्यांना मीठ लागत नाही. तर थोडंसं आपण वरतून ते मीठ सोडूया. आणि आत्ता आहे ना या पाल्याने आहे ना सगळं कव्हर करून घेणार आहोत. तर आपला हा मडका मस्तपैकी तयार झालेला आहे आणि हे आता आपण आगीमध्ये जवळजवळ 1 तास मस्तपैकी याला गरम करणार आहोत. तर आता 1 तासाने आपण भेटणार आहोत. हो काय? तर आता या आगीमध्ये आपण आता हे मडकं ठेवणार आहोत आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तासापर्यंत आपण हे इथे ठेवणार आहोत. आणि याला ना भरपूर आग लागते तेव्हा ते व्यवस्थित शिजतं. तर मित्रांनो बाहेर मस्तपैकी पोपटी आहे ना शिजायला ठेवले आणि इकडे पुन्हा एकदा पडवीत आम्ही आलोय आणि इथे आहे ना कौलावरती चिकन भाजण्याचं काम चालू आहे. ते पण तुम्हाला टेस्ट करून सांगतोय कसं आहे ते. तर इकडे चिकन मस्तपैकी कौलावरती भाजायला घेतलंय.
तर आपलं मस्तपैकी हे कौलावरचं चिकन आहे ना तयार झालेलं आहे. टेस्ट करूया. मस्त आहे एकदम, भारी एकदम मस्त. बाकी घरातल्या मुलांसाठी हे कौलावरचं चिकन आता आपण घेऊन चाललोय. चला चिकन कोण कोण खाणार आता, घ्या लवकर पटापट. बस इथे
बसा खाली.
दीक्षा. तर फायनली मित्रांनो 1 तासाने आता आपले चिकन पोपटी इकडे रेडी झालेले आहे. केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण ही जी पोपटी आहे ते आता आपण टाकणार आहोत. मस्तपैकी स्मेल येतोय आणि अंडे बाहेर यायला लागलेले आहेत. 2 अंडे, मस्त स्मेल येतोय आणि अंडे बाहेर आले इकडे. मस्त पाला पण आपला शिजलाय, शेंगा मस्त शिजल्यात आणि चिकन पण मस्तपैकी शिजलेलं आहे. मस्त स्मेल येतोय, मस्तच पोपटी झालेली आहे एकदम भारी. या तुम्ही पण खायला. तर मंडळी फायनली अशा प्रकारे ही आपली पोपटी मस्तपैकी झालेली आहे. चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, थोडंसं चिकन लागलंय, बाकी पोपटी भारी आहे.